एक घमेंडखोर लाल गुलाब. दूर कुठेतरी एक छोटंसं पण हिरवंगार जंगल होतं. झाडं एकमेकांशी बोलायची तर फुलं एकमेकांना पॉलिनेट करायची. सगळी झाडं रोपं एकत्रितपणे जंगलाच्या रूपात राहण्याचे कौतुक करायचे. एके दिवशी वसंताच्या सुंदर दिवशी एक अद्भुत आणि मनमोहक गुलाब उमलली. ती एक छोटीशी कळी होती जी एका छोट्या फुलात रूपांतरित झाली. ती अजूनपर्यंत पूर्णपणे उमललीही नव्हती, तरीही कुणीही पाहिलेल्या गोष्टींपैकी ती सगळ्यात सुंदर गोष्ट होती. कॅक्टसची दोन रोपं गुलाबाच्या आजूबाजूला अंकुरित झाले होते. त्यांची स्वतःची वेगवेगळी रूपं होती आणि आपल्यामध्ये एक गुलाब पाहून ते खुश होते. हॅलो, माझं नाव रोजी आहे.
आम्ही कॅक्टस आहोत. तुला भेटून चांगलं वाटलं.
तुझ्या पाकळ्या अद्भुत आहेत रोजी. माझ्याकडेही तुझ्यासारख्या पाकळ्या पाहिजे होत्या.
धन्यवाद. पण प्रत्येक जण हुशार, सुंदर आणि सुगंधी नसतं, हो ना? <laughs> रोजीच्या या घमेंडखोर बोलण्याने सगळे चकित झाले. ती आत्ताच उमलली होती, पण तिला ती फूल असल्याचा गर्व होता. दोन्ही कॅक्टसनी भरपूर पाणी सांभाळून ठेवलं होतं. ते दोघे रोजीला पाणी द्यायचे जेणेकरून ती हेल्दी राहील. ती दोघं रोजीवर खूप प्रेम करायचे आणि त्यांनी कधीच रोजीला ही सूचना दिली नाही की तिला पाणी नाही मिळालं तर ती मरू शकते. दिवस जात होते. रोजी मोठी होत होती. ती या जगातील सर्वात सुंदर फुलात रूपांतरित झाली होती. तिच्याकडे पाकळ्यांचे खूप थर होते आणि त्यांचा रंग चमकदार लाल होता. दोन्ही कॅक्टसना त्यांच्या रोजीवर गर्व होता. तिची मुळं जमिनीत पसरली होती, ज्यामुळे ती अगदी मजबूत उभी होती. मी इथली सगळ्यात सुंदर गुलाब आहे. माझ्या चमकदार पाकळ्या तरी बघा. <laughs> रोजी, इथे लाखो सुंदर फुलं आहेत, तू फक्त त्यांच्यापैकी एक आहेस. मग काय, तुम्ही माझ्या त्या काटेदार कॅक्टस बरोबर तुलना कशी काय करू शकता? मी त्यांच्यापेक्षा खूपच जास्त छान आहे. असं बोलणं ऐकून त्यांना वाईट वाटलं, पण ते काहीच बोलले नाहीत.
रोजी, तू कॅक्टसेसला जे बोललीस ते चांगलं नाहीये. तुझ्याकडेही काटे आहेत ना?
हे बघा, कॅक्टस सोबत माझी तुलना करणं ही चांगली गोष्ट नाहीये, कळलं का? तुला सुंदरतेबद्दल काय कळतं? तुला तर फुलं सुद्धा येत नाहीत.
ना कॅक्टस, ना सूर्यफूल आणि ना झाड, कुणीही रोजीसोबत ताळमेळ बसवू शकत नव्हतं, कारण ती एक स्वतःची प्रशंसा करणारी फूल होती. दिवस गेले आणि जंगलात एक अनोळखी आला. तो घोड्यावर स्वार असा एक पर्यटक होता. तो पर्यटक जवळ आला आणि फुलाची तपासणी करू लागला.
अरे वा, याने माझ्याकडे पाहिलं.
वाव, हे फूल तर खूपच सुंदर आहे.
ओहो, धन्यवाद पर्यटका.
मला विश्वास आहे की जर मी या फुलाला माझ्यासोबत घेऊन गेलो तर मला खूप मोठं बक्षीस मिळेल. तुला बागेत सुरक्षितपणे ठेवलं पाहिजे, जेणेकरून सगळीजण तुला बघतील.
पण तरीही दोन्ही कॅक्टसेसना ही गोष्ट माहिती होती. ते हे जाणून होते की एकदा का रोजीला उपटलं तर ती जास्त दिवस जगू नाही शकणार. जसा तो पर्यटक रोजीला उपटायला पुढे सरसावला, त्यांनी त्याला घायाळ केलं.
आह,
तो पर्यटक आपल्या घोड्यावर स्वार होऊन निघून गेला. दोन्ही कॅक्टसेस मोठमोठ्याने हसू लागले, पण रोजी हसली नाही.
तुमची हिंमत कशी झाली? तुम्ही दोघे माझ्यावर इतके जळता तरी का?
जळतो रोजी, तुला कळत नाहीये. तो तुला त्याच्या फायद्यासाठी घेऊन जात होता. त्याला तुझी काही काळजी नाहीये.
माझं बरं वाईट ठरवणारे तुम्ही आहात तरी कोण? तुम्ही दोघे कुरूप कॅक्टसेस आहात. मी या पृथ्वीवरची सगळ्यात सुंदर फूल आहे. तू ऐकलं नाहीस? ते मला बागेत सुरक्षित ठेवणार आहेत, जेणेकरून लोक माझ्या सुंदरतेकडे बघतील.
रोजी, एवढी घमेंड बरी नाही.
का बरी नाही? तुझ्यात असली कोणती खास गोष्ट आहे?
आम्ही वर्षानुवर्ष पाणी सांभाळून ठेवू शकतो. तुला काय वाटतं, तू का जगतेस?
पण रोजी ऐकतच नव्हती. ती सतत दोन्ही कॅक्टसेसवर ओरडत होती. तिने ठरवलं की आता ती कॅक्टसेसकडून पाणी पिणार नाही. कॅक्टसेसने जे काही ऐकलं त्यामुळे त्यांना राग आला, पण ते काही बोलले नाहीत. दिवस गेले आणि शेवटी उन्हाळा सुरू झाला. सूर्यफूल खूप आनंदात होती. ती आपल्या चमकदार पिवळ्या चेहऱ्याने दिवसभर सूर्यकिरणांचा पाठलाग करायची. तर दुसरीकडे कॅक्टसेस हिवाळ्यात साठवून ठेवलेलं पाणी पित होते, जेणेकरून ते संपूर्ण उन्हाळा हेल्दी राहतील. इथवर की काही छोटे पक्षी कॅक्टसेसकडे पाणी पिण्यासाठी यायचे. रोजीला आधी काही दिवस खूप बरं वाटलं. तिच्या मुळांमध्ये जे पाणी होतं ते तिला हायड्रेट ठेवण्यामध्ये कामी आलं. तिने कधी कॅक्टसेसकडे पाहिलंही नाही आणि ज्या गर्वाने उभी होती ती तशीच उभी राहिली. पण एका आठवड्यानंतर तिला अशक्तपणा जाणवू लागला. तिने सरळ उभं राहण्याचा प्रयत्न केला, कारण तिला कॅक्टसेसना आपला कमकुवतपणा दाखवायचा नव्हता. पण एकदा तिच्या मुळांमधलं पाणी संपलं आणि तिच्या अंतर्गत भागांनी काम करणं कमी केलं.
आणि ती धापा टाकू लागली. एक दिवस आणखी गेला आणि रोजी झुकली. ती कमकुवत झाली आणि तिला चक्कर येऊ लागले. ती रडू लागली.
<laughs> माझ्यासोबतच असं का होतंय?
कारण तुला जिवंत राहण्यासाठी पाण्याची गरज आहे घमेंडखोर फुला.
रोजी तहानेने आणखी झुकली.
इथे कधीच पाऊस नाही पडणार का?
रोजी, उन्हाळ्याच्या नंतरच पाऊस पडेल.
पण मी तहानेने खूपच कोमेजली आहे. माझी सगळी सुंदरता संपत चालली आहे.
जर तुला वाटत असेल तर कॅक्टसेसकडून मदत माग.
रोजीने पाहिलं की कॅक्टसेस इतर फुलांची मदत करून आनंदी होत आहेत, पण तिला त्यांच्याशी बोलायला लाज वाटत होती, कारण ती कायम त्यांच्याशी उद्धटपणाने बोलली होती. जसं तिच्या डोक्यावरून आणखी एक पाकळी कोमेजून गळून पडली तेव्हा तिला आपली घमेंड गिळावी लागली आणि अपमान सहन करायला ती तयार झाली. तिने कॅक्टसेसकडून मदत मागितली.
हे कॅक्टी, मी तुम्हा दोघांशी खूप उद्धटपणे बोलले, त्यासाठी मला माफ करा. तुम्ही दोघे खूप चांगले आहात आणि या जंगलासाठी खूपच महत्वाचे आहात. तुम्ही माझी मदत कराल का?
कॅक्टसेसने पाहिलं की रोजी विनम्र झाली आहे आणि तिने तिची घमेंड बाजूला ठेवली आहे. तेव्हा त्यांनी आपलं पाणी तिला दिलं. तिला जाणवलं की तिच्यामध्ये नवा प्राण आला आहे आणि तिच्या रंगीत पाकळ्या सूर्याच्या उजेडात ताज्या तवाण्या झाल्या आहेत. त्यानंतर रोजी शिकली की आपल्या मित्रांच्या चेहऱ्यावरून त्यांची ऐपत नाही ठरवली पाहिजे, कारण आपण कितीही वेगवेगळे का असेना, आपल्या सर्वांचा उद्देश सुंदर आणि उपयोगीच असतो. समाप्त.